कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण समोर असतानाच देवघर येथील सासऱ्याला जवानी फुटली आहे. सासरा विजय सकपाळ याची हैवानी वृत्ती समोर आली आहे. अठ्ठावन्न वर्षीय सासऱ्याकडून मुली समान असणाऱ्या केवळ एकवीस वर्षीय सुनेचा विनयभंग करण्यात आलाय. guhagar येथील देवघर झोंबडी फाटा येथील हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. गेल्या वर्षभरापासून सासऱ्याकडून होणाऱ्या विनयभंगाला कंटाळून अखेर एकवीस वर्ष सुनेनं सासऱ्यासह त्यांना पाठीशी घालणाऱ्या सासू आणि ननंद यांच्या विरोधात guhagar पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केल्यानं guhagar तालुक्यातील देवघर झोंबडी परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. तक्रारीनुसार आरोपी सासऱ्याचे अश्लील वर्तन गेल्या काही दिवसांपासून सुरू होते. कुटुंबियांच्या हस्तक्षेपानं यापूर्वी एक बैठक घेऊन आरोपीकडून माफीनामा लिहून घेतला गेला होता. मात्र यानंतरही त्याच्या वागणुकीमध्ये काहीच फरक पडला नाही. काही दिवसांपूर्वी घडलेला गुन्हा अशाच घटनेमुळे पीडित महिलेनं अखेरीस पोलिसात धाव घेतली. मात्र सर्वसामान्यांचं संरक्षण करणारे पोलीसच या प्रकरणामध्ये गांभीर्यानं पाहत नाही असा प्रश्न पडलेला आहे. दरम्यान सासरेच्या हातून लैंगिक छळाला बळी पडलेल्या महिलेच्या तक्रारीकडे अक्षम्य दुर्लक्ष करून दारूधंदा करणाऱ्या सासरेला अटक करण्यास टाळाटाळ करणाऱ्या guhagar पोलिसांचा राष्ट्रवादी महिला काँग्रेसकडून जाहीर निषेध करण्यात आला. तर सासऱ्यावरती कठोर कारवाईची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
सपकाळ म्हणून एक पीडित महिला आहे, एकवीस वर्षाची ती आहे आणि तिला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. आज आपण जर पाहिलं तर वैष्णवी हगवणेचं प्रकरण नुकतंच ताजं असताना guhagar, रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमध्ये अशीच एक केस आपल्या सगळ्यांच्या समोर आली आणि या केसमध्ये त्या तिच्या सासऱ्याने, पीडित युवतीच्या सासऱ्याने त्या ठिकाणी तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. किचनमध्ये ती काम करत असताना तिला मागून धरलं, त्यानंतर एका रूममध्ये ती असताना तिला त्या रूममध्ये बोलावलं, ती जात नव्हती तरी जबरदस्तीने खेचलं तिला आणि तिला किस करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न देखील केला आणि अशा पद्धतीच्या गंभीर घटना त्या ठिकाणी तिच्यासोबत घडल्या आणि तिने रविवारी येऊन या ठिकाणी पोलीस guhagar पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. एफ आय आर दाखल करून तीन दिवस झालेले असताना देखील, पोलिसांनी गुन्हा नोंद झालेला असताना देखील आरोपीला अटक करण्याची त्या ठिकाणी मेहरबानी त्या पीडितेवरती केली नव्हती. पोलिसांनी आमच्या महिला अध्यक्षांनी त्यांना विचारलं की तुम्ही पीडितेला अटक का करत नाही, तर त्यावरती ते असं म्हणाले की गुन्हेगारांना अटक का करत नाही, तर त्यावरती ते असे म्हणाले गुन्हेगार हा साठ वर्षाचा आहे, त्यामुळे आम्ही त्याला त्याला जर अटॅक आला तर त्याची जबाबदारी तुम्ही घेणार का, असा उलटा प्रश्न आमच्या महिला अध्यक्षांना पोलिसांनी त्या ठिकाणी विचारला. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण परिस्थिती पाहिली तर पोलिसांना गुन्हेगारांची जास्त पडलेली आहे ना की पीडितांची, हे चित्र आपल्या समोर आलं. त्यामुळे त्वरितच ही घटना मला कळाल्यानंतर मी या ठिकाणी आले आणि पी आयना ह्या संदर्भातील जाब विचारला की इतकी मोठी घटना तिच्यासोबत घडलेली असताना तुम्ही तिची वैष्णवी होण्याची वाट पाहत आहात का, तुम्ही कडक कारवाई त्या गुन्हेगारावरती का केली नाही? तर त्यानंतर ते म्हटले आम्हाला कायद्याची प्रोसिजर करायला, त्यांनी टाळाटाळीची त्यांची उत्तरं दिली आणि त्याही पुढे जाऊन त्यांनी जे सेक्शन कलम जे दाखल करणे गरजेचे होते, जे नॉन बेलेबल म्हणजे ज्याला जामीन मिळणार नाही अशी अशा पद्धतीची कलमं दाखल न करता लगेच गुन्हेगाराला कोर्टात सादर केलं जाईल आणि त्याला त्या ठिकाणी सोडले जाईल अशा पद्धतीची साधी कलमं दाखवण्याची अजून एक त्या गुन्हेगारावरती अति मेहरबानी करण्याचं काम या ठिकाणी या पी आय साहेबांनी केलं. आम्ही त्यांना जाब विचारल्यानंतर, झालेली घटना सांगितल्यानंतर मग घाबरून त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा त्या पीडितेचे पुरवणी स्टेटमेंट त्या ठिकाणी घेतलं आणि खऱ्या अर्थाने त्या पीडितीला आता येणाऱ्या काळात न्याय मिळेल असं आम्हाला वाटतंय. कारण का सेक्शन सेव्हन्टी फाय दोन आणि सेव्हन्टी सिक्स हे महत्त्वाची जी दोन कलमं होती जी या केसमध्ये लागत होती, जेणेकरून बलात्कार करण्याचा प्रयत्न त्या गुन्हेगारांनी तिच्यासोबत तिच्या सासऱ्यांनी केला, ते सेक्शन कुठेतरी लागलेलं नव्हतं, त्यामुळेच खऱ्या अर्थाने तो गुन्हेगार त्या ठिकाणी जामिनावरती सुटू शकत होता. अशा पद्धतीची ही घटना घडलेली आहे. आम्ही पीडितेच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महिला आघाडी पहिल्यासोबत होती आणि शेवटपर्यंत ही राहू. आता ती थोडीशी घाबरलेली आहे अजून, खरं तर एकवीस वर्षाची एक छोटीशी मुलगी आहे ती आणि तिच्यासोबत अशा घटना घडत असताना पोलीस स्टेशनच्या गोष्टींना सामोरे जात असताना तिच्या मनावरती काय त्या ठिकाणी परिणाम होत असेल हे आम्हाला एक मुलगी म्हणून, एक महिला म्हणून आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी त्या प्रकरणाची जाण आहे. त्यामुळेच आम्ही पोलिसांना सक्त शब्दात असं सांगितलं आहे की आपण ह्या गुन्हेगारांना गुन्हेगारांसारखीच वागणूक द्यावी, तुमचे जावई असल्यासारखी त्या ठिकाणी वागणूक देऊ नका. ही ठाम स्पष्टपणाची भूमिका आम्ही त्यांच्यासमोर मांडली आणि आता पुरवणी स्टेटमेंट त्या युवतीचं त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे आणि आरोपींना अटक केलेली आहे आणि त्याला तात्काळ न्यायालयापुढे सादर केले जाणार आहे. खऱ्या अर्थाने अशी संवेदनशील घटना ज्यावेळेला महाराष्ट्रात घडते, खऱ्या अर्थाने वैष्णवी हगवणे प्रकरण ताजं असताना सुद्धा पोलिसांनी अशा प्रकारची कचुराई केलीच कशी, असा प्रश्न माझ्यासह गुहागरमधील या सर्व माता भगिनींना त्या ठिकाणी पडलेला आहे. एका मुलीचा त्या ठिकाणी हुंडाबळीमुळे जीव गेला आणि एक सासरा त्या मुलीवरती बलात्कार करण्याचा प्रयत्न करतोय, ही एक अत्यंत खेदजनक आणि दुर्दैवी घटना आहे. अशी खेदजनक दुर्दैवी घटना झालेली असताना सुद्धा त्याचं गांभीर्य ह्या guhagar पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी नाही, हे आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी जवळून अनुभवलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही ह्या पी I J P I साहेब आहेत त्यांच्या संदर्भात देखील आदरणीय गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना पत्र देणार आहोत की ह्यांच्यावर देखील आपण योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून संपूर्ण पोलीस यंत्रणेवरती जरब बसेल आणि एक उदाहरण स्पष्ट होईल की ज्यावेळी एखादी पीडित युवती, पीडित महिला तुमच्यापर्यंत येईल त्यावेळेला तिला न्याय देण्याचीच भूमिका तुमची असली पाहिजे, ना की गुन्हेगारांना पाठीशी घालण्याची भूमिका असली पाहिजे. गुहागरमधील हे प्रकरण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी एक एक्झाम्पल, एक उदाहरण ठरेल की येणाऱ्या काळामध्ये कोणती महिला, कोणती युवती ज्या वेळेला पोलीस स्टेशनमध्ये तिची तक्रार घेऊन जाईल त्यावेळेला तिला सन्मानाची वागणूक मिळेल, तिला न्याय देण्याचा देखील प्रयत्न केला जाईल. हीच मागणी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यासोबतच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा, त्यासोबतच या विभागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्याकडे देखील करणार आहोत.
या तक्रारीमध्ये सुनेनं नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूयात. देवघर झोंबडी फाटा इथे मी पतीसह सासरे विजय शांताराम सकपाळ, सासू विशाखा आणि ननन तेजस्विनी सुमित मोरे असं एकत्र कुटुंबात राहतो. माझं लग्न अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हिंदू रीतिरिवाजानं झालं असून पती त्यावेळी हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेत होते. सासऱ्याचे झोंबडी फाट्यावर दोन जनरल स्टोअर असून यातील एक निळकंठेश्वर जनरल स्टोअर नणन तेजस्विनी चालवते, तर दुसरं कालभैरव स्टोअर्स हे आमच्या घरातून सासरे चालवतात. जून दोन हजार चोवीस पासून सासरे विजय यांच्याकडून माझा विनयभंग केलेला आहे. अश्लील वर्तन करून लज्जास्पद बोलणं, शरीर सुखाची मागणी करणं असे प्रकार सातत्यानं सुरू आहेत. सातत्यानं घडणारे हे प्रकार मी पती व कुटुंबियांच्या कानावर घालायचे, मात्र समजुतीनं ते मिटवण्यात येत होते. मात्र एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी पती कामानिमित्त मुंबईला गेल्यावरती सकाळी सात वाजताच्या सुमारास सासरे विजय यांनी अश्लीलतेनं वागून विनयभंग केला. याला कंटाळून मी पती यांच्याकडे मुंबईला निघून गेले. यानंतर माझ्या आई वडिलांकडे हा प्रकार पुन्हा सांगून आणि त्यांच्याजवळ चर्चा करून पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. ॲडव्होकेट सायली दळवी यांनी या विनयभंग प्रकरणी पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांना पोलीस स्थानकामध्ये जाऊन जाब विचारलाय. सोबतच विनयभंग प्रकरणी पोलिसांनी आरोपीवरती जी कलमं लावणं आवश्यक होती ती कलमं लावली नाहीत, त्यामुळे आरोपीला न्यायालयामध्ये हजर केलं तर त्याला लगेच सोडलं जाईल अशा पद्धतीची साधी कलमं लावून त्या गुन्हेगारावरती पोलीस यंत्रणा अतिमेहरबान असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. guhagar पोलीस निरीक्षक सचिन सावंत अशा घटनांना खतपाणी घालत असतील तर तालुक्यातल्या महिला कशा सुरक्षित राहतील असा सवाल देखील उपस्थित केला जातोय.
आलात ना पीडिता?
नाही नाही अजून आलं.
पाठी आहेत का? हां,
बोला मॅडम, आणि विषय चालू होईल
हो हो. ते ह्या आपले जे सपकाळचं जे प्रकार सध्या झालंय, तर ती एफ I R रविवारी संध्याकाळी पाच वाजता झाली होती ना?
पुण्यासंदर्भात.
मग आपण एवढं त्यांना अटक करण्यात एवढी दिरंगाई का बरं झाली?
दिरंगाई नाही केली मॅडम आपण.
मग आज रविवारपासून
आपण त्याची प्रोसिजर केली, त्याचा तपास केला, काय काय त्याच्या कुठल्या बाजू आहे, साक्षीदार या सगळ्या स्टेटमेंट झाल्या, त्यांचं वन सिक्स्टी फोरसाठी आपण त्याच्या रेकॉर्डिंग प्लीज करू नका, प्लीज प्लीज विनंती आहे, ते बिन लागतो. हां, तर आपण त्याच्या वन सिक्स्टी फोरचं कोर्टाला पत्र दिलं, साक्षीदाराचे स्टेटमेंट दिले घेतल्या, या सगळ्या प्रोसिजरला एक दोन दिवस गेले आणि त्यांना आज अरेस्ट केलेली आहे पहाटे.
पण चौकशी करण्यासाठी मुळात त्यांच्याकडे सगळे एव्हिडन्स होते, ते तुम्हाला त्यांनी दाखवलेत ना? एकदा असं प्रकरण त्यांचं झालं होतं त्यावेळेला त्यांनी माफी देखील.
कोणी मग त्या अनुषंगाने आम्हाला संबंधित व्यक्तींच्या स्टेटमेंट घ्यायला पाहिजे ना. पीडित महिलेने सांगितलं, पण ते बाकीचे साक्षीदार जे आहेत त्या अनुषंगाने आम्हाला त्यांच्या स्टेटमेंट घेतलं पाहिजे ना, की त्यांचा तो विषय एकदा मिटलेला आहे, मग ते मिटलेला तेव्हा कोण कोण हजर होते त्याचे साक्षीदार, कारण उद्या ते कोर्टात टिकलं पाहिजे, ह्याला साक्ष हे लागले पाहिजे ना, शिक्षा लागली पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे
इतका वेळ जातो का? शिक्षा लागलीच पाहिजे. मग शिक्षा लागली पाहिजे, तुमचं उद्दिष्ट योग्य आहे, पण
एकदम.
कसं आहे, तपासामध्ये कुठलीही लॅक्युना राहता कामा नये.
त्याच्यामध्ये मग तुम्ही असं पण असे म्हटलं की ते साठ वर्षा आमच्या महिला अध्यक्षांनी फॉलोअप केला, ह्यांच्याकडनं सगळी माहिती मी घेतली आहे.
त्याची पण एक आम्हाला ॲज अ पोलीस प्रशासन म्हणून उद्या एखाद्या सिनियर सिटीजनला आम्ही अरेस्ट करतोय तर त्याची तब्येतीची, आपण उद्या पोलीस कस्टडीमध्ये त्याला घेतला, त्याचे जुने काय आजार आहेत त्याची माहिती घ्यायला पाहिजे आम्हाला.
नाही, पण त्यासाठी तुम्ही लवकर पोलीस कस्टडीमध्ये घेणं गरजेचं होतं ना साहेब.
त्या अनुषंगानेच
तुम्ही ह्यांना सांगताय की ते साठ वर्षाचे आहेत आणि आम्ही त्यांना अटक केलं तर त्यांना हार्ट अटॅक आला तर त्याची जबाबदारी कोण, असं तुमचं स्टेटमेंट होतं ना.
असा बोलण्याचा उद्देश नाही मॅडम, बोलण्याचा विपर्यास केला गेला.
हे असंच मॅडम असंच बोलले होते ना साहेब.
माझा बोलण्याचा उद्देश हा आहे,
म्हणजे तुमचं म्हणण्याचा अर्थ असा आहे की साठ वर्षावरील लोकांना गुन्हे करण्याची सर्रास मुभा पोलीस प्रशासनाने दिलेली आहे.
अजिबात नाही, अजिबात नाही मॅडम, अजिबात नाही.
आता ह्याच्याबद्दल आम्हाला गृहमंत्र्यांना विचारावं लागणार आहे की साठ वर्षावरील ह्यांना दिलेली आहे मुभा.
बोलण्याचा उद्देश त्यामागचा बोलण्याचा उद्देश हा की सिनियर सिटीजनला अरेस्ट करताना आम्हाला डीवायएसपीची परवानगी घ्यावी लागते, त्याची प्रोसिजर असते आणि त्यानुसार आम्हाला ते करावं लागतं.
तुम्ही
हा बोलण्याचा उद्देश आहे माझा.
तुम्ही म्हटले त्यांना हार्ट अटॅक आला तर मग त्याची जबाबदारी कोण घेईल?
मॅडम, त्याचे हार्ट अटॅक आला म्हणजे त्याची काय मेडिकल पार्श्वभूमी आहे, वैद्यकीय
मग तुम्ही त्यांना मेडिकल पार्श्वभूमी तुम्ही हे बघा, एक तर पहिली गोष्ट रविवारी संध्या पाच वाजता गुन्हा घडला, त्यानंतर सोमवार, मंगळवार, आज बुधवारी सकाळी तुम्ही त्यांना फोन करून बोलावलं, ते स्वतःहून आले, काय त्यांना अरेस्ट वगैरे केलेली नाही. अगदी राजेशाही थाटात त्यांना आलेले आहेत ते सहा वाजता.
त्यांना घेऊन आलेलो आम्ही आणि कायदेशीर त्यांना घेऊन आलोय.
त्यांचा मुलगा तिथेच राहतोय, ते स्वतःहून निघून आले सांगितलं त्या मुलांनी.
ते स्वतःहून कशाला आणायला पाहिजे, आमचा स्टाफ नाही, आम्हाला त्यांना घेऊन आले त्यांना आणि कायदेशीर अटक केली आहे.
आणि दुसरी गोष्ट, दोन दिवसात तुम्हाला लागले साहेब,
आता आम्ही पोलीस कस्टडी घेणार, सगळ्या गोष्टीची मॅडम खात्री करावी लागते आम्हाला.
दोन दिवस साहेब लागले तुम्हाला ही सगळी प्रोसेस करण्यासाठी. आणि तुम्ही ह्यांना असं कसं म्हटले की हार्ट अटॅक, त्यामुळे मी खास इंदापूरवरून इथपर्यंत पोहोचले हेच वाक्य ऐकून की तुम्ही असं म्हटलं की त्यांना हार्ट अटॅक आला तर त्याची जबाबदारी तुम्ही घेणार का?
मॅडम, एखादा आम्हा हार्ट अटॅक आला तर त्याची जबाबदारी त्यांची
मी नाही सांगितलं.
हा, असं बोलले की नाही साहेब तुम्हाला?
जबाबदारी नाही, त्याची आम्हाला खात्री करणं आमचं खात्री करणं आमचं कर्तव्य आहे मॅडम.
हो बोलले.
एखाद्या सिनियर सिटीजनला
खात्री करणं कर्तव्य, मग तुम्ही लवकर त्वरित, एवढं घटना झाली, दोन तीन दिवस
सोमवार मंगळवार गेला.
सिनियर सिटीजनला आपण सिनियर सिटीजन
गेले, त्याच्यामुळे तुम्ही त्वरित त्यांना अटक करायला पाहिजे होती आणि त्यांची तपासणी करून घ्यायला पाहिजे होती, सिनियर सिटीजन होते तर.
सिनियर सिटीजन आहे त्याची
पण अटक करण्यातच एवढी दिरंगाई तुम्ही का बरं केली?
सिनियर सिटीजनला अटक करताना आम्हाला थोडी काळजी घ्यावी लागते मॅडम.
मला मान्य आहे, मी पण वकीलच आहे, मला माहिती आहे घटना घडल्यानंतर पण त्यांना सिनियर सिटीजनला आम्ही बोलत नाही तुम्ही त्यांना थर्ड डिग्री ट्रीटमेंट द्या, अटक केल्या गेल्या, त्यांना अटक करून तुम्ही त्यांची काय ते मेडिकल रिपोर्ट आहेत ते तुम्ही करा, पण ते पण करायला एवढी दिरंगाई, तीन दिवस झाले.
एखाद्या एखादी घटना झाल्यानंतर मग आम्ही दोन दिवसात संबंधित लोकांच्या स्टेटमेंट घेतल्या, कोर्टाला पत्र दिलं, सगळ्या गोष्टी केल्या आणि सगळी ती प्रोसिजर करत करत आम्ही आता त्यांना अटक केली.
पण त्या प्रोसिजरला तीन दिवस गेले, हे अत्यंत दुर्दैवी आहे.
दोन दिवस गेले मॅडम, कालचा आणि परवाचा.
वैशाली हगव वैष्णवी हगवणे प्रकरण ताजा असताना तुमच्याकडून महिलांबद्दल होणाऱ्या अत्याचारांसंदर्भातली ही दिरंगाई योग्य नाही आहे साहेब.
हॅलो, पोलीस स्टेशन में, पोलीस स्टेशन,
तुम्हाला ते मान्य करणं
मॅडम, मी अजिबात अजिबात
पोलीस स्टेशन में.
गरजेचंच आहे.
दिरंगाई केलेली नाही मॅडम. आमची प्रोसिजर आहे मॅडम, प्रत्येक गोष्टीला
हा, तीन दिवस तुम्हाला वेळ जातोय. त्या वैष्णवीच्या ह्याच्यात पण तसंच झालं, एवढे दिवस वेळ गेला आणि पार तिला आत्महत्या झाली, मेली तरी तिला कुणी हे नाही केलं.
नाही नाही ती अशा गोष्टीचं चुकीच्या गोष्टींचं मॅडम समर्थन होऊ शकत नाही, अजिबात नाही होणार आणि अशा गोष्टीला शिक्षा मिळणार.
बरं ठीक आहे, आता समर्थन झालेलं आहे साहेब, आणि आता तुम्ही काय म्हणताय समर्थन झालंय म्हणून आता
F I F I
आपला उद्देश काय की
शिक्षा पण
F I F I.
कोर्टात कोर्टात टिकलं पाहिजे.
तो तुम्ही सेक्शन असे लावले, कोर्टात टिकेल सेक्शन तुम्ही असे लावलेत की त्यांना लगेच बेल मिळेल.
हा हा काय कसा बेल मिळेल मॅडम त्याच्यामध्ये मला सांगा.
बघा, एकच फक्त सेव्हन्टी फोर तुम्ही हे लावलेत, नॉन बेलेबल लावलेत, बाकी सगळे बेलेबल लावलेत तुम्ही.
मग तुम तुमचं मला तुम्ही मला सांगा की कुठला, तुम्ही मला सांगा, आपण चर्चा करू की कुठला सेक्शन लावला गेला पाहिजे. माझं काय राहिलेलं आहे ते मला सांगा.
काढा आपलं पुस्तक द्या मला.
काढा.
आपण चर्चा करू. आमच्याकडून काय राहिलं असेल त्रुटी तर आपण दूर करू, त्यात काही प्रॉब्लेम नाही.
त्याच्यामध्ये सेक्शन सेव्हन्टी फाय टू लागला पाहिजे आणि सेक्शन सेव्हन्टी सिक्स पण लागला पाहिजे.
सेव्हन्टी सिक्स मॅडम, सेव्हन्टी सिक्स हा रेपचा सेक्शन आहे.
हा त्याच्यामध्ये बघा, त्यांनी त्यांनी अतिप्रसंग रेप, अटेम्प्ट टू रेप केलेला आहे.
थांबा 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 थांबा
त्याच्यामध्ये ती लिहिलेलं पण एफ I R मध्ये तिच्या जबानीमध्ये.
थांबा आपण थांबा आपण खात्री करू, खात्री करू. आमच्याकडनं काही चुकी झाली असेल तर आपण ते दुरुस्ती करू, काही प्रॉब्लेम नाही. आम्ही पण माणसं आहोत, आम्ही आमच्याकडनं कामाच्या वगैरे कधी चुकी होऊ शकते. बसा तुम्ही, बसा, उभे का
ह्या गुहागरच्या लेकीसाठी सगळे उभे राहिले.
नाही नाही, उभे नका राहू, बसा आणि तुम्ही हे करा, तुमच्या चांगल्या गोष्टी द्यायला.
सर
सोने साहेबांना बोला.
बोल.
एक मिनिट बसा.
सर नमस्कार. लगेच पाठवतो, लगेच पाठवतो. पाणी घ्या.
नाही
घ्या, घ्या.
असं आहे, तुम्ही ते बोललात की त्यांचं वय झाले त्यांना, ह्याच्यावरून आम्हाला असं जाणवलं की तुम्हाला पीडितेपेक्षा गुन्हेगारांची जास्त काळजी आहे की त्यांना अटॅक येईल का काय.
अहो मॅडम, मला खात्री खात्री करणं अजिबात काळजी अजिबात काळजी काळजीचा प्रश्न नाही, पण आम्हाला प्रिकॉशन घेणं
असले कृत्य करणाऱ्यांना अटॅक जरी आलं तरी तो त्या मुलीला न्याय मिळेल.
प्रिकॉशन घेणं आवश्यक आहे.
तिघांना पण आणलं?
नाही आणले, पण अटेस्ट त्यालाच केलाय, कारण त्या दोघींचा रोल हा शिवीगाळ आणि धमकीपुरता मर्यादित आहे. आणि यांचा
त्या सासूबाईंनी तुझ्या मारलं का ग तुला? हा मारलं ना तुला की नाही?
मारलं होतं.
मारलं होतं ना?
हम्म.
मग तुझ्यासोबत काय केलं होतं सांग सासूबाईंनी.
तू बोल, तू बोल.
ते सेकंड जी मीटिंग झाली होती त्याच्यामध्ये ते रेकॉर्डिंग दाखवली ना, त्याच्यामध्येच ते सगळं झालं होतं.
हा.
सरळ सांग ना.
काय होतं सांग.
काय झालं होतं बाळा ते घाबरू नकोस, आम्ही सगळे सोबत आहे तुझ्या.
पाडून टाकीन वगैरे परत.
हा?
पुढे पुढे.
सांग.
बोल बोल ताई, बोला.
बोल बोल बोल. ती बॅग काढून घे, बॅग घे कुणीतरी तिची.
बोला बोला ताई, बिंदास बोला, बसून बोला.
नाही राहू दे उभे, बोल बस, बोल बोल. सासूने काय केलं होतं तुझ्यासोबत?
ते
रडू नको, रडू नको,
रडू रडू नको, रडू नको, बिनधास्त.
बिंदास बोला ताई, बोला.
घाबरू नको. बिंदा- आता तुला जर न्याय पाहिजे असेल तर तुला
बोला, पाणी घ्या ना, हे घ्या.
तुला बोलणं
बोलावंच लागेल.
थांबा थांबा, एक गोष्ट आहे बोला.
पाहिजे करून.
हा, मावशी, जरा मावशींना आवाज द्या
घे घे
शांतपणे बोल.
बरं.
शांतपणे. तू काही बी- आम्ही सगळे तुझ्या सोबत आहोत, तू अजिबात
मावशींना आवाज द्या.
तुझ्यासाठी आलोय.
घे पाणी पे, पाणी पे, बोल शांतपणे बोल.
काळजी करू नको, तुझ्यासाठी आलोय आम्ही सगळे. शांतपणे सगळं सांग.
सगळं व्यवस्थित सांग.
आता पोलीस स्टेशनला जातो
आम्ही
बिंदास सांगा.
ना.
सगळे तुझ्या सोबत आहे. तुझं वय एवढं एकवीस वर्ष कमी वय आहे, त्या फार कमी वयात लग्न होऊन हे सगळं तुला फेस करायला लागलं.
बर बर.
सांग बाळा, काय झालं?
मीटिंग झाली होती ना, तेव्हा जेव्हा मी ते सगळं सांगितलं होतं तेव्हा त्यांनी माझ्यावरतीच म्हणजे आरोप केला होता की हे सगळं चुकीचं आहे वगैरे. आणि तेव्हा त्यांनी मला मारलं पण होतं आणि जरी धमकी पण दिली होती की तू पोलिसांकडे जरी गेलीस तरी आम्ही पैसे देऊन सोडवू करू.
हा धमकीचा विषय झाला. धमकी आणि शिवीगाळ.
नाही नाही, मारलं पण होतं मारलं होतं की नाही तुला?
मारलं पण होतं ना सर? मारलं होतं तिला.
मारलं म्हणजे हाताने मारहाण झाली ते त्याच्यामध्ये मॅडम त्याचा रोल वेगळा येतो ना, प्रत्येक सेक्शन नुसार प्रत्येक आरोपीचा होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही, ते घेतो मॅडम, काही प्रॉब्लेम नाही.
मारहाण केल्याचं ते एक घ्या.
तक्रारदाराच्या सांगण्यानुसार आपण स्टेटमेंट घेतलेलं आहे आणि ते आल्यानंतर लगेच एफ I R दाखल झालेलं आहे. विचारा त्यांना कुठे यायचं.
नाही, एफ I R दाखल लगेच झाली, फक्त अटक झाली नाही का तर ते साठ वर्षाचे होते आणि साठ वर्षाच्या
हा नाही अटक मॅडम ती प्रोसिजर प्रोसिजरला मॅडम आम्हाला खात्री करायला वेळ लागतो. प्रत्येक गोष्ट त्याच्यावरती जबाबदारी असते आमच्यावर. तुम तुमचं हे म्हण त्यांच्याकडनं एव्हिडन्स पण मला आता कलेक्ट करायचं आहे, त्यांच्या मोबाईलमध्ये जे काय आहे किंवा काय.
सगळ्या रेकॉर्डिंग एव्हिडन्स पण होते ना तुमच्याकडे, ते साहेबांना दाखवले अजून? हो,
कसं आहे, कोर्टात नुसतं पाठवून उपयोग नाही, फुल एव्हिडन्सने पाठवलं ते टिकलं पाहिजे, त्या आरोपीला शिक्षा मिळाली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे.
शिक्षा मिळाली पाहिजे, पण जे कलम लावले ते पूर्ण बेलेबल लावलेत. आता तो जाणार आरोपी तीन वाजता लगेच हे करून येणार.
त्याच्यामध्ये आता बेलेबल नाही, बेलेबल नाही, बेलेबल नाही मॅडम.
एकच फक्त सेक्शन चौऱ्याहत्तर तुम्ही नॉन बेलेबल लावले, बाकी सगळे सेक्शन बेलेबल लावले ना की त्याच्यामध्ये पंच्याहत्तर तुम्ही बघून पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर बी, सेव्हन्टी फाय बी आणि सेव्हन्टी सिक्स हे दोन्ही सेक्शन लागणं गरजेचं आहे या केसला.
कुठले बेलेबल आहे? हा तुमचा आता आता मुद्दा काय होता दाखवा मला. थांबा, आपण खात्री करू, खात्री करू. तुमचं काय म्हणणं आहे मॅडम मला सांगेल का?
सेक्शन सेव्हन्टी फाय जो आपला आहे I P C,
आम्ही आता कुठला कुठला लावलंय सांगा. आम्ही लावलंय चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर दोन, बरोबर.
तुम्ही चौऱ्याहत्तर एकच लावलाय जो नॉन बेलेबल आहे, बाकी सगळे बेलेबल ऑफेन्स लावले तुम्ही. पार तिला रेप तिचा करायला त्या आले आणि असे लावणं म्हणजे हे सेशन कोर्टात ह्याची ट्रायल चालली पाहिजे.
बाकी बेलेबल लावलेत. एक मिनिट एक मिनिट, अठ्ठ्याहत्तर दोन काय बेलेबल आहे? सॉरी
एवढी मोठी घटना घडली. बळी, वैष्णवी सारखं बळी गेल्यावरच प्रशासन जागरूक होणार आहे वाटते मला तर.
मॅडम, हे बघा कुठे एक मिनिट, बेलेबल आहे अठ्ठ्याहत्तर दोन
सेक्शन सेव्हन्टी फोर लावलाय, seventy eight two, seventy nine, three fifty one two, three fifty two.
madam, non bailable आहे अठ्ठ्याहत्तर दोन, अजामीनपात्र आहे. बघा
पण याची
हे बघा ना, पाच वर्षापर्यंत शिक्षा आहे.
ट्रायल कुठल्या कोर्टात चालणार ती?
ती आता त्याच्या प्रोसिजरनुसार हे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी चालणार, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी चालणार. हे काय पाच वर्ष शिक्षा आहे.
एवढ्या
हे बघा, हे बघा,
ह्याच्यामध्ये जेव जे तुम्ही सेक्शन सेव्हन्टी फाय साहेब
हे
नाही साहेब,
वाचा,
बघा, मी तुम्हाला तुम्ही सेव्हन्टी एट दोन विषयी करताय, थांबा, मी तुम्हाला आपण
सेवन सेवन्टी एट दोन ना थ्री इयर्स
सेव्हन्टी एट दोन,
आपण
पनिशमेंट आहे सर.
हां थ्री इयर्स आहे सेव्हन्टी एट दोनला,
चर्चा करू याच्याविषयी. माझं काय चुकलं असेल तर मी एक्सेप्ट करेन. हे बघा मॅडम, अठ्ठ्याहत्तर दोन तुम्ही म्हणताय बेलेबल आहे, हा नॉन बेलेबल सेक्शन आहे अठ्ठ्याहत्तर दोन, अजामीनपात्र आहे, दखलपात्र गुन्हा.
तीन वर्षाची शिक्षा आहे ना त्याला. पण हे जे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला मी जे सेक्शन सांगते सेव्हन्टी फाय,
तीन वर्ष कुठे? एक मिनिट थांबा थांबा थांबा, त्याच्यामध्ये शिक्षा आहे, हे बघा पाच वर्षापर्यंत शिक्षा आहे. हे बघा ताई, हे बघा, हे बघा पाच वर्षापर्यंत शिक्षा आहे याच्यामध्ये.
ठीक आहे, ते तुम्ही लावलंय.
हा, हे बघा
ह्याच्यामध्ये अजून दोन कलम लागतात. माझं ते दुसरं लिहिलेलं कुठे आहे?
कुठली मला सांगा, आपण चर्चा करू.
होल्ड केलंय बघ.
तीनशे पंचेचाळीस.
सेव्हन्टी फाय बी लागतोय आणि सेव्हन्टी सिक्स पण लागतोय.
सेव्हन्टी फाय बी कुठलं?
हा,
Seventy five B,
आधीच एफ I R कुठे आहे ते मी ज्याच्यावरती
seventy five B
ते मगाची कॉपी कुठे आहे?
नोट्स काढल्या होत्या त्या, ही नाही आहे ती कॉपी.
कुठे दाखवा मॅडम मला.
साहेबांकडे गेली काय?
साहेबांच्याकडे.
साहेब,
ही माझ्याकडे हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
ती कॉपी द्या आमची.
कुठला मला सांगा.
Seventy five to.
Seventy five to काढ रे, नवीन पुस्तक काढ.
माझ्या सासरे यांनी माझा हात धरून जवळ ओढून
याच्यात किती शिक्षा आहे?
तीन वर्षापर्यंत
माझ्या मानेजवळ.
स्टेटमेंट घेतले, जे जे आहे ते सगळं आपण ऍड केलेलं आहे.
आणि कसं आहे साहेब, ते असं म्हणतायत मी एक मिनिटात सुटेल.
तू त्यांना सगळं सांगितलंयस का?
आता ते काय म्हणतात
हा,
अजिबात नाही. बघा मॅडम,
कसं काय
म्हणजे त्यांना कायद्याची भीती नाहीये आणि महिलांवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण आपल्या वैष्णवी हगवणे केस ताजे असताना हे आता आपल्या समोर आलेले, हे थोडे दिवसांनी ही पण त्या वैष्णवीच्या जागी असली असती जर आपण आवाज नसता उठवला.
आपण त्यांना अगदी बरोबर, त्याला अजिबात नाही, अशा आपल्या ताईला असा त्रास होणार नाही कोणाला. हा, काय तुझं काय म्हणणं आहे बेटा, बोल
तुझ्या रेपसाठी त्यांनी तुला कसं पकडलं, म्हणजे तुझ्या झडप घातली आणि किस करण्याचा प्रयत्न केला, तो इन्सिडेंट साहेबांना सांग.
हो.
बोल बेटा.
नीट सांग.
सगळ्यांसमोर सांगत असते ना, तिला ऑड वाटत असेल, नको ताई.
राहू दे, मग तुम्हाला कळलं ना आता तिचं म्हणणं काय, सगळ्यांसमोर नको, पुरवणी स्टेटमेंट मध्ये ते घ्या,
तिचं पुरवणी स्टेटमेंट घ्या एक, हा, आणि जे सेक्शन त्याला ऍड होतात ते लगेच ऍड करून टाका, संपला विषय.
दोन ते ऍड करून घ्या.
करून टाकतो मॅडम, काही प्रॉब्लेम नाही आमच्याकडनं पूर्ण.
कारण का अशा लोकांना आपण कायद्याने साहेब समज दिली ना, उद्या आपल्याला पण मुली आहेत, तुम्हाला पण मुलगी आहे, बहीण आहे, आई आहे, मुलगी आहे, हा, त्यामुळे असं.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आपल्याला बहीण आहे, आई आहे, त्याचा रिस्पेक्ट करणं आपलं कर्तव्य आहे. अजिबात होणार नाही काही कोणाची,
आणि मेन त्यांना कायद्याची भीती नाहीये. जर ते असं म्हणतायत की ते एक मिनिटात सुटेल, तर असं आम्ही लोकशाहीत होऊ देणार नाहीये.
अजिबात नाही.
अजिबात नाही, नाही नाही, अजिबात नाही.
आम्ही या पीडितेच्या पाठी उभे आहोत.
आपण पोलीस कस्टडी मागणार आणि तुमचा एखादा मॅडम वकील असेल ना, तो पण कोर्टात हजर ठेवा, जेणेकरून तुमच्या बाजूने तुमच्या बाजूने आर्ग्युमेंट करेल कोर्टात जास्तीत जास्त पोलीस कस्टडीसाठी.
आमच्या आहेत ना या मॅडम, आमच्या वकील आहेत, त्या राहतीलच कोर्टात. सरकारी वकील तर असतीलच ना, सोबतच आम्ही देतो.
सरकारी असतील मॅडम, पण तुमचा पण एखादा सोबत ठेवा की जेणेकरून मॅडम आपल्याला ती त्यांची बाजू भक्कमपणे मांडता येईल. हा माझा मागचा उद्देश आहे. हा, त्यांची पूर्ण
पुरवणी मागण्यामध्ये
चालेल सर.
स्टेटमेंट घेतो
आमचं जे म्हणणं आहे ते दोन
तिला व्यवस्थित न्याय मिळावा एवढाच आमचा उद्देश आहे.
घेतो घेतो नक्की नक्की मॅडम, सांगायची आवश्यकता नाही, एकशे दहा टक्के मिळणार.
हां.
सेव्हन्टी फाय दोन आणि सेव्हन्टी सिक्स हे सेक्शन अंतर्गत करून घ्या.
बघतो
पुरवणीमध्ये तिचं
फोटो घ्या फक्त.
बघतो तिच्या ते स्टेटमेंटनुसार जे जे लागतील ते आपण सगळे ऍड करू, काही प्रॉब्लेम नाही.
स्टेटमेंट घ्या. आता परत तुम्ही म्हणजे आता असं म्हणता, आता आपली ती चर्चा झाली ना,
नाही नाही, तिचं चर्चा झाली म्हणजे मला ते घेऊ दे ना, त्यांची स्टेटमेंट घेऊ दे मॅडम.
स्टेटमेंट ती देईलच.
तिचं लँग्वेज मध्ये जे जे लागू होते ते
हा,
तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड करतायत, पुरवणी स्टेटमेंट
मला घ्यावं लागेल ना.
स्टेटमेंट रेकॉर्ड
घेतायत.
हा, मग त्यात जे जे लागू होतील ते सगळे घेतो मॅडम, काही प्रॉब्लेम नाही.
करून घ्या आणि हे लागू.
हा, काही नाही, तिचं स्टेटमेंट लगेच घेऊन टाका ताईचं.
चला
आपल्या महिला अंमलदार जे आहे.
आता आपल्या इथे लागू झालं तर कन्फर्म झालं ना इथे तुमच्या समोर.
हॅलो.
पोलीस स्थानकामध्ये तक्रार केल्यानंतर गुन्हा दाखल होऊन सुद्धा तीन दिवस झाले तरी आरोपीला अटक करण्यात पोलिसांनी टाळाटाळ केल्याचा आरोप देखील केला जातोय. दरम्यान guhagar पोलीस ठाण्यामध्ये सासरा, सासू आणि नणंद यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता चौऱ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर दोन, एकोणऐंशी, तीनशे एकावन्न दोन, तीनशे बावन्न तीन, पाच अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास guhagar पोलीस करतायत. पोलिसांनी सासरा विजय सकपाळ, सासू विशाखा, नणंद तेजस्विनी सुमित मोरे यांना दोन दिवसांनी अटक केली. या घटनेनं तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मात्र अशा गंभीर प्रकरणामध्ये पोलीस आरोपीची काळजी का करतात याबाबत सध्या गावामध्ये उलटसुलट चर्चा सुरू आहेत. देवघर विनयभंग प्रकरण guhagar पोलिसांना भोवणार असल्याचे संकेत सध्या मिळू लागले आहेत. या प्रकरणाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे चौकशीची मागणी करणार असल्याचं राष्ट्रवादी प्रवक्त्या सायली दळवी यांनी म्हटलंय. Tejas Borgare, Kokan katta news, Guhagar, Ratnagiri.